ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीच्या माजी उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या सौ सुप्रिया राजेश भगत यांचा 26 ऑक्टोबर रोजी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. चिंचवली विभागातील विविध सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमीच भाग घेऊन समाजसेवा आणि विकासकामांची सांगड घालत राजकीय वाटचाल करणाऱ्या, त्याचबरोबर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा हरिपाठ आणि हरिनाम सप्ताह याच्या माध्यमातून श्रीसेवा करणाऱ्या, तसंच सर्वांशी आपुलकीनं आणि आत्मीयतेनं वागणाऱ्या आमच्या लाडक्या सुप्रियाताई भगत यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी, चिंचवली.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एकेकाळी लाडांची सत्ता नगरपालिकेमध्ये अनेक वर्ष, अशा स्थितीमध्ये आता मग लाडांचं पुनर्वसन कसं होणार? प्रभाग क्रमांक 2 मध्ये जे नगर संकेत भासे आहेत ते जोरदार प्रयत्न करतायत. त्यांनी ते वार्ड रचना बांधलेली आहे, सगळ्या पद्धतीने त्यांनी अनेक कोट्यवधी रुपये खर्च त्या मतदारसंघात पुढच्या निवडणुकीदृष्टीने त्यांनी मोर्चे बांधणी केलेली आपण दिसतो. त्याच विभागामध्ये, त्याच प्रभागामध्ये माजी नगराध्यक्ष शरद लाड सुद्धा मोर्चे बांधणी करताना दिसून आहेत, ते विद्यमान तिथले प्रतिनिधित्व करतायत. अशा वेळेला आता मग ही जागा कुणाला जाणार? मूळ मुद्दा आहे. संकेत भासे म्हणतात मी जागा सोडणार नाही, मी इतका निधी आणला, मी इतका खर्च केला, मी डेव्हलपमेंट केली, त्यामुळे लाडांना आता जाण्याचे पर्याय काय? संकेत भासे जर ठाम बसले मग शरद लाड काय करणार? एक तर राजेश लाडांनाही आता वाढ मिळत नाहीये, मला वाढ द्या वाढ द्या अशी म्हणण्याची वेळ दोन लाडांवर आले की काय, हा महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे एकेकाळी लाडांची सत्ता घरामध्ये नगराध्यक्ष अशा घुसवणाऱ्या लाडांना आता वाढ शोधावं लागतं, कारण संकेत भासे सध्या तरी विद्यमान प्रोटोकॉल काय विद्यमान असतील त्यांना तिकीट दिलं जातं. मात्र संकेत भासेंची भूमिका काय? मग लाडांना तिकीट देत आहेत का? मग शरद लाडांना पुनर्वसन होत म्हणजे त्यांना परत संधी मिळते का त्या प्रभागामधून, हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. अशा स्थितीमध्ये राजेश लाडांना जे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते, चर्चा करत होते, मोर्चेबांधणी अप्रत्यक्षपणे का असताना ते करत होते, अशा स्थितीला मग वाढ द्या प्रभाग द्या अशी म्हणण्याची वेळ लाडांवर आली का, हाच प्रश्न आहे. त्यामुळे आता शरद लाड राजेश लाड काय करतायत हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे सध्या तरी लाडांवर अशी स्थिती निमित्त झाले हे म्हणायला काय हरकत नाही. मूळ मुद्दा आहे, तुमची भूमिका मांडायची असेल व्यासपीठ VikasNama आहे, आढावा मोबाईल करायची आपली पक्षाची भूमिका, किंवा जर तुम्हाला उमेदवार कोण उमेदवारी देताना अडचण होत असेल किंवा पक्ष तुमच्या अन्याय करत असेल, नेतृत्व अन्याय करत असेल किंवा तुमच्याऐवजी दुसरा उमेदवार शोधत असेल, अशा वेळेला VikasNama तुमच्या अन्यायाला वाचा फोडेल. फक्त आडवा मोबाईल करायची, भूमिका मांडायची, मला असं पक्षामध्ये उमेदवारी मागितलेली आणि हे उमेदवारी देत नाही, इतरांना पैसे घेऊन उमेदवारी देतात की काय, असं सगळे प्रश्न उपस्थित केल्यानंतर तुम्ही व्हिडिओचे प्लॅटफॉर्म मांडण्याचं काम आम्ही करू. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.